गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एकमेव राष्ट्रीय उद्यान म्हणजे नवेगाव बांध. या राष्ट्रीय उद्यानाच्या आजूबाजूला पर्वतांच्या रांगांमध्ये सुंदर तलाव, संपूर्ण निसर्गरम्य परिसर, आजूबाजूला पक्ष्यांची किलबिल आणि चिमुकल्यांसाठी आनंद देण्यासाठी विविध प्राणी, आगगाडी, त्यातही साहसी खेळण्यासाठी अनेक साधनं उपलब्ध असा पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. जिल्ह्यासोबतच इतर जिल्ह्यातील नागरिकांना पर्यटनाच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलंय. तर गोंदिया शहरापासून 70 किलोमीटर अंतरावर दूर असलेला नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानालगतच गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा जिल्हा आहे आणि त्यामुळे या परिसरातील नागरिकांना एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. अनेक नागरिक दरदिवशी फिरण्यासाठी, आपल्या लहान चिमुकल्या मुलांना आनंद देण्यासाठी राष्ट्रीय उद्यानाला भेट देत असतात. दररोज 1000च्या वर पर्यटक या ठिकाणी येत असून सुट्टीच्या दिवशी मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचं दिसून येतं. या ठिकाणी उंट, घोडा, रेल्वेगाडी, बोटिंगची व्यवस्था येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करून जातात. या ठिकाणी मुलांच्यासाठी साहसी खेळांचं साहित्य पर्यटकांच्या सोबत मुलांना आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक येत असतात. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाद्वारा रिसॉर्ट, सार्वजनिक बांधकाम विभागाचा रेस्ट हाऊस, थांबण्यासाठी अनेक साधनं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे नागरिकांना एक आनंदाची पर्वणी नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान ठरत आहे. एवढंच नाही तर खवय्यांसाठी ग्रीन पार्क रेस्टॉरंटसुद्धा आकर्षणाचं केंद्र ठरत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटकांच्या संख्येत वाढ झाली आहे आणि परिसरातील स्थानिक नागरिकांना रोजगार मिळाला आहे.
हे टुरिस्ट पॉईंट जे नवेगाव नॅशनल पार्क आहे, हे मोठ्या प्रमाणात आता टुरिस्ट तिकडे यायला लागले. त्याच्यानंतर इथं म्हणजे पूर्वी इथं ग्रीन पार्क गार्डन रेस्टॉरंट जे आपल्याला दिसतो आहे, इथं ग्रीन पार्क गार्डन रेस्टॉरंट आहे. तिथंच आम्ही त्या त्या ग्रीन पार्क गार्डन रेस्टॉरंटला डेव्हलप केलं आहे. त्याला खूप सुंदर असं रेस्टॉरंट तयार केलं. त्यामुळे टुरिस्टसाठी इथं जेवणाची व्यवस्था करण्यात आली आणि टुरिस्टला थांबण्याकरिता इथं हॉलिडे होम, संजय कुटी, तथा आता MTDC पण स्टार्ट झालेली आहे आणि लागत अशा प्रकारे विविध स्टेच्या व्यवस्था इथं करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात इथं टुरिस्ट अट्रॅक्ट झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात टुरिस्ट येतो. इथं टुरिस्ट येण्याचे कारणं फक्त इथं गार्डन्स, डॅम, बोटिंग्स किंवा इथं फिरायला जे साधनं, फिरायला जागा आहेत त्याच्याकरिताच नाहीत. इथं टुरिस्ट येतात, जे पक्षीप्रेमी आहेत ते मोठ्या प्रमाणात ह्या जिल्ह्या म्हणजे ह्या स्थळाला भेट देतात. कारण की इथं मोठ्या प्रमाणात हिवाळ्याच्या दिवसाजवळ 10व्या महिन्यापासून तर जवळपास फेब्रुवारीपर्यंत विदेशी पक्षी इथं मोठ्या प्रमाणात येतात. त्यामुळे ते पक्षी मित्र, पक्षीप्रेमी जे आहेत ते इथं मोठ्या प्रमाणात विजिट देतात. त्याच्यानंतर इथून लागून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर खोली गेट आहे आणि खोली गेट मधून सफारी आहे ऑलरेडी खोली आणि एक इकडे जांभळी गेट आहे. तर ह्या दोन्ही गेटमधून सफारी होतो आणि सफारी आणि इथं जवळपास 12 आता सध्या टायगर्स आहेत आणि मोठ्या प्रमाणात प्राणी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे बायसन आहे, बायसन म्हणजे आपण त्याला रानगवा म्हणतो आहे, भालू आहेत, लेपर्ड्स आहेत आणि विविध प्रकारचे म्हणजे हरण आहे, चितळ आहे, सांबर आहे, मोर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. पण याच्यानंतर इथं टुरिस्ट म्हणजे लहान लहान मुलांसाठी इथं खूप सारी साधनं आपण आता अवेलेबल केलेली आहे. तुम्हाला मी ज्या छोट्याशा ट्रेनच्या समोर मी जो इंटरव्ह्यू देतो आहे, ही लहान मुलांसाठी इथं एक ट्रेन चालतो आहे, जे लहान मुलांना फिरायसाठी ट्रेन आहे. इथं लहान मुलांसाठी उंट आहेत, घोडे आहेत. त्यानंतर लहान मुलांसाठी खूप चांगलं प्ले एरिया आहे, प्ले गार्डन्स आहेत. फॉर एक्झाम्पल जम्पर लागलेले आहेत तिथं, तिथं झिप लाईन आहे, त्यानंतर बोटिंग्स आहे, लहान मुलांच्या बोटिंग्स आहेत आणि गायरो वगैरे सारखे वेगवेगळ्या प्रकारचे बालोद्यान तयार करण्यात आलेले आहे, जे लहान लहान मुलांना बालोद्यानचा आनंद घेता येतो आहे. अशा विविध प्रकारच्या लहान मुलांसाठी पण इथं आम्ही गार्डन्स पार्ट तयार केलेला आहे. ह्या ठिकाणी आता पर डे 1000 म्हणजे बाकीची म्हणजे मंडे टू फ्रायडे 1000च्या जवळपास टुरिस्ट येतो आणि सॅटर्डे संडेला 2000 3000 टुरिस्ट इथं व्हिजिट करतात.
नाव हर्षा संतोष दुर्गे. गडचिरोलीवरनं आलेलो आहे आम्ही. इथं फिरण्यासारखं खूप सारं आहे नवेगाव बांधमध्ये. छोट्या मुलांसाठी फिरायला घोडे आहेत, वरून उंट पण आहे, रेलगाडी आहे आणि मोठ्यांसाठी पण इथे छान असं फिरण्यासारखं आणि त्याला काय म्हणतात ते, बोटिंग पण आहे. छान थंड वातावरण आहे. खूप छान वाटलं आम्हाला इथे आलो तर आम्ही फिरायला.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.